INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातले ठळक घडामोडी. भारतातच नव्हे तर संपूर्ण देशात मोठ्या भक्तिभावाने तसेच उत्साहपूर्ण वातावरणात साजरा होणारा सण म्हणजे गणेश चतुर्दशी. त्याच अनुषंगाने गणेशोत्सवानिमित्त गत अनेक वर्षांची परंपरा अखंडित राखत सालाबादप्रमाणे यावर्षी देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस अंबरनाथ शहर माजी कार्याध्यक्ष उमेश अनंत पाटील आदी पाटील परिवाराच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले असून उमेश अनंत पाटील तसेच त्यांच्या मातोश्री यांच्या शुभ हस्ते त्यांच्या राहत्या घरी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचे विधिवत पूजन तसेच प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ माजी नगरसेवक तसेच माजी अंबरनाथ शहर कार्याध्यक्ष उमेश अनंत पाटील यांनी समस्त पाटील परिवारात सर्वांनाच गणेशोत्सवाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच गणपती बाप्पा सर्वांच्याच मनातील आशा, आकांक्षा, अपेक्षा पूर्ण करो अशा सदिच्छा व्यक्त करताना गत हजारो वर्षांची परंपरा लाभलेल्या हिंदू तसेच सनातनी धर्मातील सर्वात पवित्र तसेच संपूर्ण जगभरात साजरा होणाऱ्या गणेशोत्सव सण जात, पात, धर्म, पंथ, पक्ष यांच्या पलीकडे जात गुण्या गोविंदाने तसेच आनंदमय वातावरणात साजरा करूया असे आवाहन देखील भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे माजी ज्येष्ठ नगरसेवक उमेश अनंत पाटील यांनी सर्व गणेश भक्तांना केले. Bureau report, India Times News.
आज पूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आपले गणपती बाप्पा आज विराजमान झालेले आहेत. आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गणरायाची पूजा स्थापना जोरासोरात सुरू आहे आणि तसेच माझ्या घरी सुद्धा, आमच्या पाटील कुटुंबामध्ये आणि माझ्या स्वतःच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचे आता पूजन झालेलं आहे. आणि सर्वांना बाप्पाकडे एक साकडं घालतो की आपल्या महाराष्ट्रातील जनतेला, आपल्या कोसगावातील रहिवासींना सगळ्यांना एक सुखसमृद्धी द्यावं अशी बाप्पाकडे चरणी एक प्रार्थना करतो आणि सर्वांना अंबरनाथकरांना सर्वांना गणपती बाप्पाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.